गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील संगमनेर येथील अंगणवाडी क्रमांक 208च्या नूतन इमारतीचे उद्घाटन सरपंच सौ पल्लवी पवार यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. संगमनेर परिसरात अंगणवाडीसाठी स्वतंत्र इमारत नव्हती. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे यांनी अंगणवाडीच्या नूतन इमारतीकरता स्वतंत्र निधी मिळवण्यासाठी प्रयत्न करून निधी उपलब्ध करून अंगणवाडीच्या मुलांसाठी हक्काची इमारत उभी केली. इमारतीच्या बांधकामाच्या शेवटच्या टप्प्यात काही कामे रखडलेली होती. मात्र तारदाळ ग्रामपंचायत यांच्या फंडातून मागील आठवड्यात अंगणवाडीची उर्वरित कामे पूर्ण करण्यात आली. सदर अंगणवाडीचे काम पूर्ण झाल्यानंतर या नूतन इमारतीचे उद्घाटन बुधवारी सकाळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी नवीन इमारत झाल्याने मुलांना आता हक्काची इमारत प्राप्त झाल्याबद्दल अभिनंदन केले. तसेच मुलांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थितांमध्ये स्थानिक नागरिक व पालक वर्गाने समाधान व्यक्त केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सौ लक्ष्मी चौगले, चंद्रकांत तांबवे, नितीन खोचरे, नयन कांबळे, सूरज कोळी, रणजित पवार, भाऊसो चौगले, सुनील पाटील, जीवन माने, सुमित साटम, वसंत चौगले, आनंदा ग्वाडी, विजय चौगले, प्रकाश कांबळे, सुखदेव तेजम, संजय हाताळे, निखिल शिंदे यांच्यासह भागातील नागरिक उपस्थित होते. एम मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.